Hindu versus Muslims, it is a sensitive subject in India. भारतातील हा सर्वात संवेदनशील असा विषय, अगदी स्वातंत्र्याच्या पूर्वी सुद्धा आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा. आणि याच्यामध्ये भर पडलेली आहे एका अहवालाची. अहवालामध्ये म्हटलंय एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या पासष्ट वर्षात देशातील हिंदूंच्या लोकसंख्येत सात पॉईंट आठ दोन टक्क्यांची घट झालेली आहे, मात्र मुस्लिमांची संख्या त्रेचाळीस पॉईंट एक पाच टक्क्यांनी वाढलेली आहे. आणि पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अहवालामध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. आता याच मथळ्याखाली तुम्ही सर्वत्र अगदी सोशल मीडियावरती सुद्धा ही बातमी वाचली असेल, ऐकली असेल. पण अहवालामध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे तर the share of Hindu population in India has dipped seven point eight two percent while that of Muslim, Christians and Sikhs has seen a rise in the sixty five year period between nineteen fifty to two zero one five. A new analysis by Economic Advisory Council to the Prime Minister has shown, suggesting a conducive environment for increasing diversity. असं या अहवालात म्हटलेलं. फक्त मुस्लिमांचा उल्लेख नाहीये, तर मुस्लिम, ख्रिश्चन आणि शीख या सगळ्यांचीच लोकसंख्या एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या कालावधीत वाढल्याचं अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आता हे कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट म्हणजे काय, तर वैविध्य निर्माण करण्यासाठी देशामध्ये असलेलं पोषक वातावरण. आज आपण माहिती घेऊया या अहवालामधील डेटाची. तसंच हा अहवाल प्रकाशित केला गेला तर हा आत्ताच का प्रकाशित केला गेला हे सुद्धा कारण आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यावर्षी लोकसभा निवडणूक आणि त्याच्यातील प्रचाराचे मुद्दे याच्यावरती BolBhiduने सविस्तर व्हिडिओ आधी केलेला आहे. पंतप्रधान महोदयांनी सुद्धा त्यांच्या प्रचार सभेमध्ये आपल्या येथील एका सामाजिक गटावरती अप्रत्यक्ष टीका केलेलं सुद्धा आपण ऐकलेलं असेल. आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती हा अहवाल आल्यानं राजकीय पक्ष जे आहेत यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला दिसत आहेत. धार्मिक अल्पसंख्याकांचं प्रमाण आणि संपूर्ण देशभरातील विश्लेषण हे या अहवालाचं नाव आहे. आर्थिक सल्लागार परिषदेतील शामिका रवी यांच्या अध्यक्षतेखालील गटाने या संदर्भातले निष्कर्ष मांडलेले आहेत आणि पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली काम करणाऱ्या आर्थिक सल्लागार परिषदेचा हा अहवाल आहे. म्हणजे पंतप्रधान महोदय हे याचे अध्यक्ष आहेत. आता या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेल्या नोंदी काय आहेत, तर भारताच्या लोकसंख्येत जैन समाजाचे प्रमाण सन एकोणीसशे पन्नास मध्ये शून्य पॉईंट चार पाच टक्के होते, ते दोन हजार पंधरा मध्ये शून्य पॉईंट तीन सहा टक्क्यावरती आलेलं आहे, म्हणजे इथे घट झालेली आहे. सन एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या काळामध्ये हिंदू लोकसंख्येचा वाटा सात पॉईंट आठ दोन टक्क्यांनी घटलेला आहे. ख्रिस्ती लोकसंख्येचा वाटा दोन पॉईंट दोन चार टक्क्यांवरून दोन पॉईंट तीन सहा टक्क्यांपर्यंत वाढलेला आहे.
शीख लोकसंख्येचा वाटा एकोणीसशे पन्नासमध्ये एक पॉईंट दोन चार टक्के होता, जो की दोन हजार पंधरामध्ये एक पॉईंट आठ पाच टक्क्यांपर्यंत वाढलेला आहे. भारतातील पारशी लोकसंख्येचं प्रमाण शून्य पॉईंट शून्य तीन टक्के होते एकोणीसशे पन्नासमध्ये, ते दोन हजार पंधरामध्ये शून्य पॉईंट शून्य शून्य चार टक्क्यांवरती आलेलं आहे. म्हणजे इथे सुद्धा घट झालेली दिसते. सन एकोणीसशे पन्नासमध्ये मुस्लिम लोकसंख्येचा वाटा नऊ पॉईंट आठ चार टक्के होता, जो दोन हजार पंधरामध्ये चौदा पॉईंट शून्य नऊ टक्के झालेला आहे आणि इथेच ही वाढ त्रेचाळीस पॉईंट एक पाच टक्क्याचं सांगितलं जाते. एकोणीसशे पन्नास साली हिंदूंची लोकसंख्या होती चौऱ्याऐंशी पॉईंट सहा आठ टक्के, म्हणजे आपण त्याला पंच्याऐंशी टक्के घेऊयात. ही दोन हजार पंधरामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्क्यांच्या आसपास झालेली आहे. याचा अर्थ त्याच्यामध्ये सात पॉईंट आठ दोन टक्क्यांची घट झालेली आहे. ख्रिस्ती धर्मियांची लोकसंख्या सुद्धा पासष्ट वर्षामध्ये वाढलेली आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये ख्रिश्चनांची लोकसंख्या दोन पॉईंट दोन चार टक्के होती, ती दोन हजार पंधरामध्ये दोन पॉईंट तीन सहा टक्के झालेली आहे. म्हणजेच काय, ख्रिश्चनांची लोकसंख्या या कालावधीमध्ये पाच पॉईंट तीन आठ टक्क्यांनी वाढलेली आहे. आता बघा, दोन पॉईंट दोन चार वरून दोन पॉईंट तीन सहा असं जरी म्हटलं तरी सुद्धा ही लोकसंख्या पाच पॉईंट तीन आठ टक्क्यांनी वाढलेली आहे. आणि हा सगळा काय आकडेवारीचा या ठिकाणी घोळ आहे. हे साध्य का झालं, तर समाजात वैविध्य निर्माण करण्यासाठी देशात पोषक वातावरण आहे. तळागाळातील नागरिकांसाठी पोषक व्यवस्था आणि सामाजिक पाठबळ दिल्याशिवाय वंचित घटकांसाठी सकारात्मक वातावरण शक्य नाही. देशातील बहुसंख्याचे लोकसंख्येतील प्रमाण कमी झाले असून अल्पसंख्याकांचे प्रमाण वाढलेले आहे. धोरणात्मक कृती, राजकीय बदल, सामाजिक प्रक्रिया या साऱ्यांचाच हा परिणाम आहे. हे सर्व या अहवालामध्येच नमूद करण्यात आलेले आहे. आता ह्याच्यातलं महत्त्वाचं काय आहे, हे सर्व साध्य का झालं, म्हणजे एका पर्टिक्युलर धर्माचीच लोकसंख्या वाढलेली नाहीये, तर इतर धर्मियांची सुद्धा लोकसंख्या वाढलेली आहे. हिंदूंची कमी जरी झालेली असली तरी सुद्धा समाजात वैविध्य निर्माण करण्यासाठी देशात पोषक वातावरण आहे, हे या अहवालामध्ये ठळकपणे नमूद करण्यात आलेलं आहे. पण चर्चा कशाची होताना दिसते, तर स्पेसिफिक मुद्दे घेऊन तितकीच चर्चा होताना दिसते, तितकेच आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला दिसत आहेत. आता याच अहवालानुसार मुस्लिमेतर देशांमध्ये म्हणजे म्यानमार, भारत आणि नेपाळमध्ये बहुसंख्य समाजाचे धार्मिक वर्चस्व घटलेले आहे. तर बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, भूतान आणि अफगाणिस्तान यांसारख्या देशांमध्ये बहुसंख्य समाज जो आहे यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अल्पसंख्याकांची लोकसंख्या चिंताजनकरित्या कमी झालेली आहे, हे सर्व काही नमूद करण्यात आलेलं आहे. या अहवालाला घेऊन भाजपच्या I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी चिंता व्यक्त केली आहे. हिंदूंची लोकसंख्या सात पॉईंट आठ टक्क्यांनी घसरत असताना दुसरीकडे मात्र मुस्लिम धर्मियांची लोकसंख्या त्रेचाळीस टक्क्यांनी वाढली आहे. काँग्रेसमध्ये अनेक दशके राज केल्यानंतर आपल्यावरती ही परिस्थिती आली आहे. जर त्यांच्या हातात परत एकदा सत्ता आली तर हिंदूंना राहण्यासाठी देश उरला नसता, अशी टीका मालवीय यांनी केलेली आहे. तर जनगणना झालेली नसताना हा डेटा आला कुठून असा प्रश्न विरोधक विचारतायत. आणि महत्त्वाचे मुद्दे बाकीचे असताना, जसं की बेरोजगारी, दारिद्र्य हे सर्व मुद्दे असताना हे सोडून ही आकडेवारी नेमकी कशासाठी जाहीर केली अशी टीका सुद्धा केली जाते. आता एक बाब या ठिकाणी लक्षात घ्या की एकोणीसशे पन्नास मध्ये आपली जी एकूण लोकसंख्या होती याच्यामध्ये हिंदूंची संख्या चौऱ्याऐंशी टक्के होती तर मुस्लिमांची संख्या दहा टक्क्यांच्या आसपास होती. दोन हजार पंधरामध्ये भारताच्या लोकसंख्येमध्ये हिंदूंची संख्या ही अठ्ठ्याहत्तर टक्के तर मुस्लिमांची संख्या चौदा टक्क्यांच्या आसपास आहे. थोडक्यात काय तर ह्याच्यामध्ये जी घट दिसते हिंदूंच्या लोकसंख्येमध्ये ही सहा टक्के आणि मुस्लिमांची वाढ जी दिसते ती अवघी चार टक्के आहे. आता आकडेवारीची जी मोडतोड आहे ती कशी पण करता येते. म्हणजे बघा, जर का दहा टक्क्यांवरून चौदा टक्के वाढलेले आहे असं ज्यावेळेस म्हटलं जातं तर तिथं ते सांगितले त्रेचाळीस टक्क्यांच्या आसपास वाढलेली आहे. म्हणजे जर का एखादी दोन रुपयाची वस्तू असेल आणि ती जर का तीन रुपयाला झाली तर आपण त्याच्यामध्ये पन्नास टक्के वाढ झाली असं म्हणतो का? तर नाही, आपण एक रुपया वाढ झाली असं म्हणत असतो. पण इथं काय सांगितलं जातं, इथं स्पेसिफिकली तर पन्नास टक्के वाढ झाली किंवा ह्या मुस्लिमांच्या लोकसंख्येमध्ये त्रेचाळीस टक्के वाढ झाली. हे सगळं कशाचा घोळ आहे तर हा सगळा आकडेवारीचा घोळ आहे, आकडेवारीची मोडतोड आहे. हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, पारशी असो, या सर्वांमध्ये लोकसंख्या वाढण्याचे बेसिक कारण काय आहे तर शिक्षणाची कमी आणि बेरोजगारी किंवा गरिबी. ऐंशी कोटी लोकसंख्येला आपल्या इथं मोफत धान्य दिलं जाते आणि हे स्वतः पंतप्रधान महोदयांनी त्यांच्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तितके गरीब नागरिक आपल्या इथं आहेत आणि हेच बेसिक कारण आहे लोकसंख्या वाढीचं, ज्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि जे की या क्षेत्रातले तज्ज्ञ सुद्धा आपल्याला सांगतील. यासोबतच रिपोर्टमध्ये केलेल्या नोंदी या पॉझिटिव्ह आहेत, म्हणजे त्यांनी चांगल्या पद्धतीने नोंदी केलेल्या आहेत, फक्त त्या मांडताना वेगळ्या पद्धतीने मांडल्या गेलेल्या आहेत असा सुद्धा एक आक्षेप आहे आणि ते स्पष्टपणे दिसताना सत्ताधाऱ्यांकडून या संदर्भात आलेल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सुद्धा तशाच आहेत. आता majority population dip a global trend हे सुद्धा या अहवालामध्ये मांडलेलं आहे, ज्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. The report pointed out that in keeping with the global trends of declining majority, India too has witnessed a reduction in the share of the majority religious denomination by seven point eight two percent. या मुद्द्याकडे दुर्लक्ष होते. म्हणजे ही फक्त भारतातली परिस्थिती आहे का तर असं नाही, जगभर हे असं होताना दिसतंय की जे मेजॉरिटी पॉप्युलेशन आहे त्याच्या लोकसंख्येमध्ये घट झालेली आहे. अजून एका मुद्द्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, जसं की मुस्लिमांचा जन्मदर हा चार पॉईंट चार वरून दोन पॉईंट सहा वर आलेला आहे, याच्यामध्ये घट दिसते एक पॉईंट आठची. हिंदूंचा जन्मदर तीन पॉईंट तीन वरून दोन पॉईंट एक वर आलेला आहे, इथे घट दिसते एक पॉईंट दोनची. ख्रिश्चनांचा जन्मदर हा दोन पॉईंट नऊ वरून दोन वर आलेला आहे, इथे घट दिसते शून्य पॉईंट नऊची. बौद्ध धर्मियांचा जन्मदर हा दोन पॉईंट नऊ वरून एक पॉईंट सात झालेला आहे, इथे घट झालेली आहे एक पॉईंट दोनची. शिखांचा जन्मदर दोन पॉईंट चार वरून एक पॉईंट सहा झालेला आहे, इथे सुद्धा घट दिसते शून्य पॉईंट आठची.
जैनांचा जन्मदर दोन पॉईंट चार वरून एक पॉईंट दोन झालेला आहे. इथे सुद्धा घट दिसते एक पॉईंट दोनची. आता या जन्मदर घटण्याचा अर्थ असा आहे की मागील आकडेवारी जी आहे त्याच्याशी आजची आकडेवारी जी आहे याची जर का तुलना केली तर लोकसंख्या वाढीचा वेग सगळ्यात कमी हा मुस्लिमांचा आहे आणि सगळ्यात जास्त हा शिखांचा आहे. पण मगाशी मी म्हणलं ना, आकड्यांची मोडतोड कशा पद्धतीनेही करता येते. दोन रुपयाची वस्तू तीन रुपये झाली म्हणजे त्याच्यामध्ये पन्नास टक्के त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे असं सांगणं हे खरं तर खोडसाळपणाचं आहे. आता ह्या रिपोर्टची गरज नव्हती ह्या सर्व काळामध्ये. लोकसभा निवडणुका, प्रचार जोरदार चालू आहे, धार्मिक ध्रुवीकरण होताना दिसतंय, मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शन कमिशनकडे तक्रारी प्राप्त होत आहेत, टीका मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि त्याच्यामुळे ह्या रिपोर्टची गरज नव्हती असं सांगितलं जाते, ज्याच्यामुळे निवडणुकीमध्ये हिंदू मुस्लिम अजेंड्याला ताकद देण्याचं काम सुरू आहे का असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. तसंच याच्यापासून परत एकदा समान नागरिक कायदा याची सुद्धा चर्चा केली जाते. म्हणजे ही लोकसंख्या वाढ जर का कुठेतरी थांबवायची असेल तर समान नागरिक कायदा जो आहे तो आणला पाहिजे. आता समान नागरिक कायद्यामुळे काय काय साध्य होऊ शकतं, काय काय होऊ शकत नाही याच्याविषयी आपण ऑलरेडी BolBhiduवरती व्हिडिओ बनवलेला आहे. आणि वाढती लोकसंख्या आणि समान नागरिक कायदा याचा संबंध जोडणं हे आजच्या दिवशी तरी चुकीचं ठरू शकतं असं खूप साऱ्या तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आपल्याला दिसून येतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.